राजकारण कधीपासून यांना वाटायला लागलं? हे राजकारणात काय म्हणजे निषेध पण करायचा नाही. पोलिसांनी एकतर ज्या काय बातम्या अंगाला म्हणजे वाचायला सुद्धा अंगावरती काटा येतो, एवढ्या घृणास्पद पद्धतीने हे असंवेदनशील सरकार वागतंय. काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या आधी आमच्या विनोद घोसाळकरांच्या पुत्राची हत्या झाली, अभिषेक, त्याही वेळेला यांनी जबाबदारी झटकली आणि तेव्हा तर उपमुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस ते एवढ्या उद्धटपणाने बोलले होते की गाडीखाली कुत्रा आला तरी तुम्ही राजीनामा द्या. म्हणजे तुम्हाला जनतेच्या जीवाची किंमत नाही. एखादी हत्या झाली तर तुम्ही त्याची बरोबर कुत्रे गाडीखाली आलेल्या कुत्र्याची करता, मग ह्या चिमुरड्या मुलींची बरोबरी तुम्ही कोणाशी करताय? यांना काय मुलं बाळं नाही आहेत? हे हे काय सुरक्षित नाही आहेत का? असुरक्षित आहेत का सुरक्षित आहेत? काय नेमकं काय बोलायचं त्यांना?
केलेला आहे.
नाही, मी जे सांगत होतो ते अर्धवट राहिलं. मी जे काय वाचण्यात आलं, कारण ही बातमी पूर्ण वाचण्याचं धाडस माझ्यात तरी नाही आहे. मग ती कलकत्त्यातली असेल, इथली असेल, अगदी गेल्या चार दिवसापूर्वी राजस्थानमध्ये एका तीन महिन्याच्या मुलीवरती असा अतिप्रसंग घडला अशी बातमी आहे. मग ही विकृती आली कुठून जन्माला? आणि त्याच्यात त्या ह्या ज्या प्र घटनेमध्ये मुलीची आई ती गर्भवती आहे, तिलासुद्धा दहा दहा बारा बारा तास नुसतं खोळंबून ठेवलं. तिला एकशे दोन वगैरे ताप आहे, म्हणजे तिची तब्येत बरी नाही, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. हे काय सरकार कोणाचं आहे? नराधमांचं सरकार आहे का? आणि मग राजकारण करायचं असेल तर मग आम्ही राजकारण करू, पण आत्ता तरी आम्ही याच्यात राजकारण करत नाही. पहिलं या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगावं ते नराधमांच्या बाजूचे आहेत का विरुद्ध आहेत. आणि ही योजना म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणलेली लाडकी बहीण योजना नाही, हे त्यांना पहिलं कळलं पाहिजे, कळलं पाहिजे. म्हणजे काल सुद्धा खरं ते तिकडे पोहोचायला पाहिजे होते, पण हे रत्नागिरीमध्ये डामडौलामध्ये बसले होते आणि किती अर्धा डझन मंत्री, कितीतरी एस टी गाड्या तिकडे आणल्या गेल्या होत्या. म्हणजे पैसे देऊन गर्दी करायची, त्याच्यामध्ये रेकून रेकून भाषणं ठोकायची. आणि हे बघा ना, मुख्यमंत्री यांच्यासह अर्धा डझन मंत्री आज रत्नागिरीत, कालची आहे, आणि त्यांच्याबरोबर गुलाबी जॅकेट पण होतं. मग हा काय फॅशन शो चाललाय काय? फॅशन शो चाललाय? कपडे वेगवेगळे रंगीबेरंगी घालायचे, राख्या बांधून घ्यायच्या, योजना मागून योजना आणायच्या आणि जनतेच्या खऱ्या ज्या काही व्यथा वेदना आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. हे असंवेदनशील सरकार आहे. आणि जर त्यांना असं वाटत असेल ह्याच्यात राजकारण आहे, तर असं बोलणारे सुद्धा विकृत आहेत, हा शब्द मी पुन्हा पुन्हा सांगतोय.
संस्थाचालक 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 हा भाजपचा पदाधिकारी असल्यामुळेच अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यास वेळ झाला, नोंदी करण्यास वेळ, दखल घेण्यास वेळ झाला.
एक आहे
गृह खात्याकडून दबाव आला असेल असं वाटतं का?
ह्याच्यामध्ये पोलीस आयुक्त कोण आहेत? त्या परिसराचे पोलीस आयुक्तांचं काय नाव आहे?
डुमरे.
डुमरे. मग त्यांचं डुमरे डमरू का वाजलं नाही याच्यामध्ये? पोलीस आयुक्त कुठे आहेत? आयुक्तांनी याच्याबद्दल सांगायला पाहिजे की त्यांच्यावरती दबाव होता की नव्हता. खरं पोलीस असं वागत नाहीत, पण त्यांच्यावरती दबाव जर आणला गेला असेल तर दबाव आणणारे आणि दबावाखाली काम करणारे पोलीस हे त्या नराधमा एवढेच गुन्हेगार आहेत, तर त्यांना सुद्धा शिक्षाही झालीच पाहिजे.
उद्धवजी, उद्धवजी.
लाठीचार्जच्या दिवशी लाठीचार्जच्या दिवशी कोणी म्हणजे ज्या दिवशी आंदोलन होत होतं त्या दिवशी गृहमंत्री, पालकमंत्री, कोणी इतर कोणी नेते न जाता गिरीश महाजन वारंवार तिथे जात होते आणि आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते.
गिरीश महाजनांबद्दल काय बोलायचं, जाऊ दे, मी आता आणखीन काही विषयाला फाटे फोडत नाही.
वारंवार गिरीश महाजनांना बोलत.
उद्धवजी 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 एक विषय की या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं एस I T स्थापन केलेली आहे. फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष होणार आहे.
की हां,
मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की दोन महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली होती, त्या प्रक त्या प्रकरणातही S I T fast track स्थापन करून फाशीची शिक्षा न्यायालयामार्फत दोषींना देण्यात आली किंवा तशी जाहीर झालेली आहे.
मला असं वाटतं त्या ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एस I T नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी एस I T नेमा आणि त्या एस I टीच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा.
असं भर भर सभेत भर त्यांनी मुख्यमंत्र्यांनी हे वाक्य जे आहे ते भर सभेमध्ये म्हटलेलं आहे.
एकाने विचार, एकाने एक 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 एक
मुख्यमंत्र्यांनी हे भर सभेमध्ये म्हटलेलं आहे.
म्हणजेच काय होतं की क्षमता नसलेला हा माणूस मुख्यमंत्री झालेला आहे, त्यांना जनतेच्या भावनाशी फक्त खेळता येतं.
कुठेतरी फेक नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न.
म्हणजे मला खरंच दुर्दैव वाटतं की अशी व्यक्ती ही राज्यकर्ती आहे, एकतर गद्दार आहे आणि त्याच्यानंतर राज्य करताना जनतेशी सुद्धा त्यांच्या भावनेशीही गद्दारी करतायत, ह्याच्याबद्दल मला खरंच दुःख होतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.